तुझ्या सासऱ्याला काय माग? मारुती कार माग सासऱ्याला, मारुती कार माग सासऱ्याला, तुझ्या सासऱ्याला मारुती कार माग. बघा माझे बसले आई बाप, हा जोडून सांगतो, एखाद्याला जर चांगलं सांगायला जा ना त्याच्या डोक्यात कधी तो घुसणार नाही. आणि वाईट गोष्ट इतकी अर्जुन बसते तिला वेळही लागत नाही. हा, मग त्या अशोकरावाने काय केलं? ब्राह्मणाचा वेद त्याने बंद केला. ब्राह्मणाचा वेद बंद केलेला आहे. लाल मंडळी मंडपामध्ये होते, पण कोणाची हिंमत झाली नाही की त्या अशोकरावाला समजत घालावं म्हणून. नाविलाज झाला माय बापा हो, नाविलाज. त्या मोठ्या सागराने विचार केला, नाविलाजाने आपल्या जवळजवळ गेले आणि जवळ बापूला विचारता की जवळ बापू काय झालं, तुम्ही ब्राह्मणाचा वेद का म्हणून बंद केला? ओ मामा, हा तुमचा हलकट हुंडा आहे ना, आम्हाला लागत नाही. लागत नाही? अहो जय बापू, अरे पाचशे एकर जमीन माझ्या नावावरती आहे, पाचशे एकर जमीन आताच्या आता तुमच्या नावावरती करून देतो. ओ तुमच्या इस्टेटीची मला गरज नाही. अहो हे नाही ते नाही, तुम्ही सांगा ना मला तुम्हाला काय पाहिजे म्हणून मी देतो तुम्हाला. मला काय पाहिजे सांगू तुम्हाला? मारुती कार. <laughs> मोतीराम सावकार मनामध्ये हसल्या गेले. अहो गाडीसाठी नाराज झाला तुम्ही. जवळ बापू, काळजी तुम्ही करू नका जीवाला, काळजी हो करू नका जीवाला, गाडी मी घेऊन देतो तुम्हाला, गाडी मी घेऊन देतो तुम्हाला.
जवाई बापू काळजी करू नका, तुम्हाला मी गाडीही घेऊन देतो. पण तो काही केलं ना अशोकराव ऐकत नाही. आपल्या सासऱ्याला काय म्हणतो, मामा आताच्या आता जर गाडी दिली तर मी लग्न करणार, अथवा मी लग्न करणार नाही. जवाई बापू असं का बोलता हो? अहो आजच्या आज गाडी कशी भेटेल? अहो गाडी जर घ्यायची असली, एक पहिला काळ होता माय बाप्पा हो, जर कधी आपल्याला गाडी घ्यायची असली तर एक महिना अगोदर गाडीला नंबर लावायला लागायचा, तेव्हा गाडी आपल्या दारात यायची. आणि एवढंच नाही, गाडी जर आपल्याला पसंत पडली तर ठेवा, आणि गाडी जर पसंत नाही पडली स्वर्गवासी राजीव गांधी यांच्या कारखान्यात गाडी रवाना करा. आणि आताचा काळ आहे माय बापा, एक फोन केला म्हणजे एका तासात गाडी आपल्या दारात येते. पण काही केल्यानं तो अशोकराव ऐकत नाही. नाविलाज झाला. जे माझे बसलेले आई बाप आहे, जे टोपी घालतात, जे फेटा बांधतो त्याला विचारा त्या फेटाची किंमत आणि टोपीची किंमत काय असते. नाविलाज झाला. मग त्या मोतीराम सावकाराने काय केलं, डोक्यातून फेटा काय काढला, डोक्यातून फेटा काय काढला, जवळच्या पायावर ठेवला, जवळच्या पायावर ठेवला, लहान थोर मंडळी मंडपाला, लहान थोर मंडळी मंडपाला, माग पुढे विचार नाही केला, माग पुढे विचार नाही केला. बघा माझे बसले आहे बाप, डोक्यातून फेटा काढलेला आहे आणि आपल्या जवायच्या पायावरती ठेवला. आणि जवाई बापूला म्हणतात की जवाई बापू, माझी इज्जत तुमच्या पायावरती ठेवली हो, आता तरी माझ्या इज्जतीला ठेवा ना. पण तो जवळ हरामखोर जन्माला माग पुढे विचार नाही केला आणि काय करतो, लहान थोर मंडळी मंडपाला, लहान थोर मंडळी मंडपाला, माग पुढे विचार नाही केला, माग पुढे विचार नाही केला, माग पुढे विचार नाही केला, ठोकरीना फेटा उडवला राहता. बघा, आपल्या डोक्यातून फेटा काढला गेला आणि जवाईच्या पायावरती ठेवला आणि जवाई बापूला म्हणता की जवाई बापू, आता तरी माझ्या इज्जतीला ठेवा ना. अरे तो जवाई हरामखोर जन्माला, अरे माग पुढे विचार ना करता लहान थोर मंडळी मंडपामध्ये होते, माग पुढे विचार ना करता ठोकरीना फेटा उडवून दिला, ठोकरीना फेटा उडवून दिला. मग तो मोतीलाल सावकार स्वतःच्या मनाला विचार करतो तो कोणता, अरे अरे परमेश्वरा, अरे ही मुलगी जर कधी मला जन्माला आली नसती ना तर या हरामखोर जावाईने माझा अपमान केला नसता, माझा अपमान केला नसता. आपल्या मुलीजवळ गेले, मुलीचा हात धरला आणि घरामध्ये घेऊन जात असताना नवरी मागच्या कलवाऱ्या असतात, त्या कलवाऱ्या त्या नवरी मागे यायला लागल्या. त्या मुलीचा बाप म्हणतो की बेटा हो, या ठिकाणी तुम्ही थोडस थांबा, आमच्या मायलेकाचं थोडस काम आहे, मी माझ्या मुलीला दोन शब्द बोलतो आणि परत माझ्या मुलीला तुमच्याकडे पाठवतो. बघा माय बापा हो, मुलीला घेतल्या घरात गेले, हातून दरवाजा बंद केला आणि सहज नजर कुठे गेली, भिंतीवरती. आणि त्या भिंतीला तलवार टांगलेली होती.
तलवार काय काढून घेतो हाताला, तलवार काढून घेतो हाताला, माग पुढे विचार नाही केला, माग पुढे विचार नाही केला, माग पुढे विचार नाही केला, वार काय करणार आपल्या मातेला. रामा
हरे राम बलराम
हीच तलवार घेतली, एक दोन आणि तीन म्हणतात. त्या मुलीने आपल्या बापाचा हात धरला. माझे बसलेले आहे बाप, जी मुलगी कॉलेजला जाते ना, जी मुलगी कॉलेजला जाते ना, ती नाव समाज कधीच राहत नाही. आपल्या बापाजवळ गेली आणि या बापाला म्हणते की बाबा हे तुम्ही काय करताय? का जर कधी अडाणी राहिली असती तर ती बोलली असती का? नाही ना. म्हणून सांगतोय, जी मुलगी कॉलेज जाते ती ना समज कधीच राहत नाही. अरे शिक्षण हे माणसाचा तिसरा डोळा आहे माय बापा हो. हा, मुलीला शिकू द्या, इतकं शिकावं का तिला लायक बनवा. हा, तिला आदर ठेवू नका. आणि आणखीन एक सांगायचं, कोणतं? माझ्या बसलेल्या आहे मायवल्याला स्त्रीभ्रूण हत्या करू नका. बघा, आपण सुद्धा कोणाची मुलगीच आहे. अरे जर कधी आपल्या आईनं जर कधी असा विचार जर केला असता, आपल्याला जर कधी जन्माला तिनं घातलं नसतं, तर हे जग आपण पाहू शकलो असतो का? नाही ना. म्हणून मुलीला जन्म द्या, तिची स्त्रीभ्रूण हत्या करू नका. जाऊ द्या, विषय खूप लांबला तर लांबून जाईल. म्हणून बघा, त्या मुलीने आपल्या बापाचा हात धरला आणि आपल्या बापाला म्हणते की बाबा तुम्ही हे काय करताय, स्वतःचा प्राण देताय. आणि बाबा मी जर कधी मंडपात गेले, सारे पाहुणे रावळे मला विचारणार, ए मीना तू आली आणि तुझा बाप कुठे गेला? कोणत्या तोंडाने सांगू की माझ्या बापाने स्वतःचा प्राण दिला म्हणून? कोणत्या तोंडाने सांगू?
पाटील रडायला लागला माय बापा हो, आणि आपल्या मुलीला म्हणतो की बेटा मीना, अरे मला काहीतरी सल्ला देना मीना, अगं काहीतरी सल्ला देना मला. मग ती मुलगी आपल्या बापाला म्हणते की बाबा मला सांगा, तुम्हाला तुमची इज्जत वाढवायची का घालवायची? नाही म्हणे बेटा, मला स्वतःची इज्जत वाढवायची. स्वतःची इज्जत वाढवायची ना बाबा, मग तुमच्या हातामध्ये काय आहे? म्हणे बेटा तलवार. बघा त्या मुलीची कमाल, आपल्या बापाला काय म्हणते की बाबा तलवारी न कापा हो मला, तलवारी न कापा हो मला, मुलीची कमाल सांगतो तुम्हाला, मुलगी झोपली बघा धरणीला, मुलगी बघा झोपली बघा धरणीला. आणि तो मोतीराम सावकार काय करतो, छातीवरती गुडघा दिला, छातीवरती गुडघा दिला, जसा हो कसाई कापे बकराला, जसा हो कसाई कापे बकराला, जसा हो कसाई कापे बकराला, तस कापलं पोट मुलीला रामा. रक्ताचे शिंतोडे धरणीवरती उडू लागले. आणि तो मोतीराम सावकार आपल्या मुलीला बोलतो, ए मीना, मीना मला दोन्ही शब्द का होईना बोलला बेटा. हे मीना बोल ना मला, अगं या बापाला काहीतरी बोलला. बिचारी देवा घरी गेली हो, कशी बोलणार आपल्या बापाला, कोणत्या तोंडाने बोलणार? सावकाराने डोळे पुसले गेले, मुलीचं प्रेत स्वतःच्या खांद्यावरती घेतले, मंडपात घेऊन गेला, नवरदेवाजवळ गेला. आणि पुन्हा सुद्धा बघा हसून आपल्या जवायला काय म्हणतो, जवाई बापू मारुती कार पाहिजे ना तुला, मारुती कार पाहिजे ना तुला, मारुती आणली देण्याला, मारुती कार आणली देण्याला, मुलीचं प्रेत होत खांद्याला, मुलीचं प्रेत होत खांद्याला, प्रेत बघा फेकला त्याच्या अंगाला, मारुती कार पाहिजे ना तुला रामा. नवरदेव सुखात मुतून गेला, नवरदेव सुखात मुतून गेला, सती हो गती लावलं बाईला, सती हो गती लावलं बाईला, पोलीसचा बँड होता लग्नाला, पोलीसचा बँड होता लग्नाला, नवरदेव काड्या बंद केला, नवरदेव काड्या बंद केला, जन्माची सजा दिली पाट्याला, जन्माची सजा दिली पाट्याला, नवरदेव गेला भेंड्या कचऱ्याला रामा. बघा माझे बसलेला आहे बाप, मुलीचं प्रेत घेतलं त्याच्या अंगावरती फेकलं आणि जावायला म्हणता की तुला मारुती कार पाहिजे ना, ही मारुती कार घे. सती गती बाईला लावलाय. पोलीसचा बँड लग्न करता होता, तेवढ्या टायमात तो नवरदेव कड्या बंद केला, जन्माची सजा दिली आणि तो नवरदेव कुठं गेला? भेंड्या कचराला. आठ दहा दिवस झाले आणि तो मोतीराम सरदार आपल्या मुलीसाठी वेडा झाला. जर कधी गल्ली ना एखादी माय माऊली चालली, ताई चालली, एखादा दा चालला, बाबा चालला, ते म्हणतो ए ताई, ए बाबा, ए आत्ता या ना, माझ्या मीनाचं लग्न आहे, दोन घास जेवून जा ना. हमेशा करता घरामध्ये रडत बसतोय माय बापा हो. आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, महिना झाला. इकडे तो दगडू पाटील मनामध्ये विचार करतोय, तो कोणता, हे झालं कसं, घडलं कसं आणि नाही कसं. मग एक दिवस आपल्या मुलाला भेटण्याकरता पोलीस स्टेशन मध्ये गेले, आपल्या मुलाला जवळ घेतलं.
आणि आपल्या मुलाला म्हणतात की अशोकराव मला सांगा हे झालं कसं आणि नाही कसं. त्याने सांगितलं की बाबा माझा मित्र चंद्रकांत, त्याचा जोडीदार रमेश, त्यांनी मला जवळ घेतला आणि मला विचारलं की अशोकराव तुम्ही काय हुंडा घेतला? बाबा मी सरळ मनाने सांगून दिलं. आणि त्याने मला सांगितलं की अशोकराव हा हुंडा तुम्हाला शोभत नाही, तुम्ही गव्हर्नमेंट ड्युटीला आहात, हा हुंडा तुमच्या सासऱ्याला परत करा आणि तुमच्या सासऱ्याला काय मागा, मारुती कार. तेवढ्या टायमात बघा त्या दगडू पाटलाची तळपायच्या मस्तकाला भिडल्या गेली आणि आपल्या पुढच्या मुलाला काय म्हणतो, अरे मला जर कधी माहित असतं ना, अरे होता तर तुझ्या नदीचा घोट मी घेतला असता, अरे हातीचा पायाखाली तुला तोडला असतं. हरामखोरा तू माझा अपमान केला. सांगा माय बापा हो, आपण म्हणतोय ना मित्र तारी मित्र मारी मित्राची दुनिया सारी, मग घात कोणा केला? कोणा केला घात? दोस्ताना. म्हण आहे माय बापा हो, ऐकावे जनाचे करावे मनाचे. अहो पहिलं होतं सतयुग, नंतर लागलं कलियुग, नंतर लागलं द्वापारयुग आणि आता आहे कलियुग. सतयुगामध्ये नव्याण्णव टक्के लोक खरं बोलायचे आणि एक टक्का माणूस खोटं बोलायचा. पण आता उलट झालं माय बापा हो, नव्याण्णव टक्के लोक खोटं बोलतात आणि एक टक्का माणूस खरं बोलतोय. म्हणून बघा मग त्या दगडू पाटलाने स्वतःच्या मुलाला सोडवलं नाही, ज्याला मध्ये तसंच सोडून दिलं. चाळीसगावला त्याची बहीण राहते, बहिणीचा मुलगा दत्त घेतला, कशा करता? स्वतःचा वंश वाढवण्याकरता. हो काही कमी होती का? भरपूर इस्टेट दोन्हीकडं संसार सुखाचा होणार होता, पण घात केला दोस्ताने. त्याची म्हणे विचारी तो संसारी, जो ना विचारी तो कायमचा भिकारी. माणसाने कोणती गोष्ट करायच्या अगोदर नका कोणाला विचारू, नका कोणाचा सल्ला घेऊ, पण अगोदर स्वतःचा विचार करा. विचार हा सर्वात माणसाचा मोठा गुरु आहे. हा मग माझे बसलेले आई बाप, हात काय जोडून मंडळीला, हात काय जोडून मंडळीला, तरुण मुलगा आपल्या घराला, तरुण मुलगा आपल्या घरला जर कधी होईल व्यसन लग्नाला, जर कधी होईल व्यसन लग्नाला, हुंडा तुम्ही मागू नका सासऱ्याला, हुंडा तुम्ही मागू नका सासऱ्याला, काळ तो कैसा कोणता तो आला रामा. ऐका, तुम्ही म्हणशाल संत बुवाला काही सांगून गेला, तसं विषय नाही माय बापा हो. मी म्हणत नाही हुंडा घेऊ नका, हुंडा घ्या, पण जेवढा प्रेमानं दिला तेवढा, जो प्रेमानं दिला तो आपल्या बापाचा. हा हा, कारण की वेळ वेगळा आहे, असू द्या. सर्वांचा धरितो हात हाय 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 हाय, सर्वांचा धरितो हाताला न थोडासा भाऊ बांधा, परत तरी आपला,
भारत देश गायापला, भारत देश गायापला,
परत तरी आपला, औरंगाबाद जिल्ह्याला,
औरंगाबाद जिल्ह्याला,
औरंगाबाद तालुक्याला, ठिकाणाचं ठिकाण ठाण्याला माझ्या हरी दहा
औरंगाबाद तालुक्याला, दादा नदी हो दीदी, दादा नदी हो दीदी, दादा नदी रे दीदी दीदी,
पोवाड्याचा शेवट झाला माझ्या हरी दहा देव दादा
नदी हो दीदी, दादा नदी हो दीदी, दादा नदी रे दीदी दीदी,
एकदा चहा पाजावा घ्याला माझ्या हरी दहा देव
दादा नदी हो दीदी, दादा नदी हो दीदी, मल्हार दी रे दीदी दीदी.
तर एकाएकी आपल्या पोवाड्याचा शेवट झाला.